श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. अतिगंड म्हणजे काय? अतिगंड शांती न करण्याचे फायदे अथवा नुकसान. आपल्या कुंडलीत अतिगंड योग आहे का? अतिगंड शांती म्हणजे काय? ज्योतिषशास्त्रानुसार अतिगंड योग अथवा दोष हा कुंडलीत तयार होणारा एक दोष आहे. जेव्हा जन्मकुंडलीत लग्नेश, चंद्र किंवा इतर महत्त्वाचा ग्रह विशिष्ट स्थानांवर, विशेषतः सहावा, आठवा, बारावा भावात अशुभ ग्रहांच्या दृष्टीत किंवा संयोगात येतो, तेव्हा अतिगंड योग तयार होतो. या योगामुळे व्यक्तीच्या आयुष्यात अडचणी, अचानक संकटे, मानसिक ताण, अपघाताची शक्यता वाढते असे मानले जाते. हा दोष असल्यास आयुष्यभर कष्ट जास्त आणि सुख कमी भोगावे लागतात अशी धारणा आहे. अतिगंड शांती का करतात? जीवनातील अनपेक्षित अडथळे कमी करण्यासाठी, अपघात, दुखापत, अचानक होणारे नुकसान यांपासून संरक्षण मिळवण्यासाठी, मनशांती व स्थैर्य मिळवण्यासाठी, ग्रहदोषांचे नकारात्मक परिणाम कमी करून शुभ फलप्राप्तीसाठी. अतिगंड शांतीत काय केलं जातं? एक, ग्रह शांती पूजन. दोषकारक ग्रहांचे जप, आवाहन व पूजन केले जाते. दोन, नवग्रह शांती. सर्व ग्रह प्रसन्न राहावेत म्हणून नवग्रह मंत्रोच्चार, हवन केले जाते. तीन, मृत्युंजय जप किंवा रुद्राभिषेक, दीर्घायुष्य व संकट निवारणासाठी. चार, दान व अन्नदान. दोष कमी करण्यासाठी ब्राह्मणांना दान, गरजूंना अन्नदान. साधारणपणे अतिगंड शांती ही जन्मकुंडलीत दोष असलेल्या व्यक्तीसाठी केली जाते. धन्यवाद.